हरिओम. आज दुसऱ्या अध्यायाला सुरुवात होते आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मताप्रमाणे गीतेत कर्म, उपासना आणि ज्ञान या तिन्ही मार्गांची जरी चर्चा असली तरी गीताशास्त्र हे मुख्यतः ज्ञानप्रधान असून जीवाला अपेक्षणीय असलेल्या मोक्षाची प्राप्ती करून देण्याच्या बाबतीत ते स्वतंत्र आहे. या अध्यायात सांख्यशास्त्राचा अभिप्राय सांगून बुद्धियोगही भगवंतांनी थोडक्यात सांगितला आहे. हरिओम.